माझ्या नातीचं लग्न ठरलं आहे. तिच्या लग्नाची तयारी करण्यासाठी मी सोजी रवा काढणार आहे. तर मी पांडुरंगाच्या ओव्या म्हणणार आहे. मांडील दळण पांडुरंगाना तुझ्या पायी, माझ्या ना दळणाला घडी लाग याची नाही. माझ्या ना दळणाला घडी लाग याची नाही. बाई दळण मी दळीते आसा ग सोजिरवा, दळण ग मी दळीते आसा ग सोजिरवा. अग सोईरा केला नवा याला पाठवाचा मेवा, सोईरा केला नवा याला पाठवाचा मेवा. असं सोयऱ्या रे ग्रस्ता नको होऊ न उतावळा, अन मांडवाच्या दारी पाये ना माझा गोतावळा. बाई मांडवाच्या दारी पाय माझा ना गोतावळा. असं सोयऱ्या रे ग्रस्ता नको बिहू करणीला, असं सोयऱ्या रे ग्रस्ता नको बिहू करणीला. नतना सरजाची घालील तुझ्या हरणीला, नतना सरजाची घालील तुझ्या हरणीला. बाई मांडवाच्या दारी आयर घेईना कोणाचा, बाई मांडवाच्या दारी आयर घेईना कोणाचा. बाई बंधव ग माझा वाट चालला उन्हाचा, बाई बंधव ग माझा वाट चालला उन्हाचा. बाई मांडवाच्या दारी जावा जावा चारुसवा, बाई मांडवाच्या दारी जावा जावा चारुसवा. हे भाऊच पातळ जाऊ बाईला नेसवा, हे भाऊच पातळ जाऊ बाईला नेसवा.
भाऊ ग घेतो चोळी, जावा म्हणे हलकी झाली. भाऊ ग घेतो साडी, जावा म्हणे हलकी झाली. बाई बंधवान माझ्या ऑर्डर येवल्याला केली. बाई बंधवान माझ्या ऑर्डर येवल्याला केली. मांडवाच्या दारी जाऊ रुसली मैना, आपल्या राणी बिगर देर मांडवी येईना. आपल्या राणी बिगर देर मांडवी येईना.